आता मात्र जो जातो तो म्हणजे हुमणी आहे ना, हुमणी आहे ना, ती राहणारच आहे, ते कमी होणार नाही. परंतु ज्या ठिकाणी जास्त ताण आहे, ज्या वर्षी पाऊसकाळ कमी आहे, त्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव जास्त असतो. पण शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, पाठीमागच्या वर्षी, मी ह्या वर्षी पण सांगतो की पाठीमागच्या वर्षी पाऊसकाळ चांगला होता, जमिनीमध्ये ओलावा चांगला आहे, त्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव ज्या वर्षी ताण असतो त्याच्यापेक्षा कमीच असणार आहे. ह्या वर्षी तुम्ही पण बघितलं असेल, कमीच असणार आहे. आता काय होतं हुमणीच्या बाबत आम्ही सारखं सांगतो की तुम्ही एकात्मिकरित्या करा. एकात्मिकरित्या केला, इंटिग्रेटेड आपण ज्याला म्हणतो, तर त्याचा तुम्हाला फायदा दिसणार आहे. गावातल्या गावांनी केलं तर त्याचं दिसणार आहे, गावातल्या एका शेतकऱ्याने केलं तर ते दिसणार नाही. आणि इथं हुमणीचं हे करत असताना तुम्हाला मी त्याची पूर्ण जीवनचक्र वगैरे मी काही सांगत बसणार नाही, सगळ्याला माहिती एका बेटाखाली किती असते, ती कशी ओळखायची, दगडावरची हुमणी, माळावरची हुमणी, ते सगळं तुम्हाला माहिती. परंतु एकात्मिकरित्या दृष्ट्या करायचं मी तुम्हाला फक्त उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहे. आता लक्षात घ्या की आता वर्षभर तुम्हाला, आता लक्षात घ्या की वर्षभर तुम्हाला हुमणी मिळणार आहे. पूर्वी तुम्हाला जून, जुलै, नोव्हेंबर, डिसेंबरला ती बाबळीचं ते दिसायचं, आता नाही. आता जाती चेंज झाल्या, आता वेगवेगळ्या प्रजाती आल्या, आता वेगवेगळ्या प्रजातीसोबत आपल्याला सुद्धा काय करायचं आहे, तसंच त्यांच्यासोबत राहायचं आहे. त्यामुळं वर्षभर आपला काटेकोरपणे त्याचं काम घ्यायचं आहे, कारण वर्षभर आपलं पीक शेतामध्ये राहणार आहे. म्हणून आता काय करायचं, एकात मी तुम्हाला शब्द वापरलं. आता आम्ही असं सगळ्यात सांगतो की cultural practices is a handhold practices of the farmer. मशागतीय पद्धती ही शेतकऱ्याच्या हातातली पद्धती असते. इथंसुद्धा बेणी प्रक्रियेला सगळ्यात जास्त प्राथमिकता द्यायची आहे. दुसरी गोष्ट, बेणी प्रक्रिया जरी तुम्ही केली, कांडीसाठी हे जरी केलं तर जास्तीत जास्त आम्ही म्हणतो ना BVM, तुम्ही ऐकले ना BVM, BVMचा तुमच्याकडे आता मारुती जाधव आहेतच, ते तुम्हाला सांगतातच. BVMचा तुम्हाला वापर त्याच्यामध्ये करायचा आहे, EPNचा वापर तुम्हाला करायचा आहे. शेणखत व देताना शेणखताची तुम्हाला व्यवस्थित निगार घ्यायची, शेणखतामध्ये BVMचा वापर करूनच तुम्ही शेणखत काय करायचं आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ट्रॅपमध्येच आहे ना सापळे आपण ज्याला म्हणतो, सापळे अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला काय कळतो की तुमच्या जमिनीमध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये हुमणीचा किती प्रादुर्भाव आहे. आणि जर एक जरी हुमणी एका बेटाखाली असेल तर ती नुकसान पातळीपेक्षा जास्त आहे असं समजायचं. एक जर हुमणीची आळी जर तुमच्या एका बेटाखाली जर दिसत असेल तरी ती नुकसान पातळीपेक्षा जास्त आहे असं समजायचं. त्यामुळं सापळ्याचा वापर तुम्हाला जास्त करायचा आहे. आणि काही कारखाने बघा, पुण्यातले काही कारखाने ती हुमणी गोळा करून ते विकत घेतात. तुमच्या भागातलं मला माहिती नाही काय आहे. काही कारखाने जर तसं जर केलं तर तुमच्यासाठी बरे होईल की जर जेवढा तुम्ही हुमण्या गोळा करताल आणि त्याचा तुम्ही डिस्ट्रॉय करताल तेवढं तुम्हाला काय होईल, त्याचं तेवढं प्रमाण कमी होणार आहे. एकात्मिकरित्या जर केलं तर ते जास्त करणार आहे. तिसरी गोष्ट महत्त्वाचं की वाढता रासायनिक पद्धतीकडे जाण्याचा वापर. महाराष्ट्र स्टेट हे असं एकमेव स्टेट आहे शेतकरी बंधूंनो की फक्त एक हुमणी आणि त्याच्या पाठीमागं जो वापरला जाणारा लेसेंटा, लेसेंटा सगळ्यांनी वापरला ना? वापरलं की नाही सांगा. ह्या लेसेंटामुळं काय झालं तुम्ही लक्षात घ्या, हुमणीचा प्रादुर्भाव कमी व्हायचा सोडून तो थोडासा वाढला किंवा कॉन्स्टंट राहिला. कारण काय की हुमणी मागच्या वर्षी, या वर्षीपेक्षा मागच्या वर्षी काय झालं, हुमणी आणि विदर्भ आणि मराठवाड्याचा जर विचार जर केला की तिकडे कापूस आणि सोयाबीन सगळ्यात जास्त आहे आणि कापूस आणि सोयाबीनला बोररचा अटॅक जास्त होता, म्हणजे आई आपण ज्याला म्हणतो ना तो जास्त होता. तिथंही त्या लोकांनी लेसेंटा आणि कोराझन वापरलं आणि आपल्याकडे हुमणीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे आपण लेसेंटा आणि कोराझन वापरलं. त्यामुळे कोराझन हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात एक नंबरचा राज्य झाला की जिथं कोराझन आणि लेसेंटाचा वापर झाला. म्हणून मला सांगायचं की पहिल्यांदा हुमणी जर तुमच्याकडे एक दिसत असेल तर क्लोरोपायरिफॉसचा वापर करा, म्हणजे त्याच्या कॉन्सन्ट्रेशन प्रमाणे बरं का क्लोरोपायरिफॉसचा वापर करा. जर तुमच्याकडे एका बेटामध्ये 2-3 दिसत असेल तर तुम्ही काय करा, कोरॅझन आणि शेवटी लेसेंटा वापरा, कारण लेसेंटा फार महागडा आहे. एकतर खर्च पण वाढू नका आणि हे करू नका, त्यात कम्पॅरिझन कोरेझन पण आहे आणि त्या कम्पॅरिझन क्लोरोपायरिफॉस स्वस्त आहे. म्हणून हे जर तुम्ही टप्प्याटप्प्याने जर केलात, जैविक पद्धतीचा वापर जर केलात, निश्चितच तुमच्याकडे हुमणीचा प्रादुर्भाव तुम्हाला कमी झालेला दिसेल. रोग आणि किडीच्या बाबत मी तुम्हाला सांगितलेलं आहे, काही प्रश्न असेल तर विचारा. शॉर्ट बट स्वीटच घेतलेला आहे कारण कंटाळा पण येऊ नये. माझा मोबाईल नंबर आहे, लिहून घ्या, 9960
9960
हां 83 33 01, 9960 83 33 01. नाव आहे गणेश कोटगिरे, घाल्याचा कोट आणि गिरे, सोपं. ठीक आहे, काही प्रश्न नाही.
बुरशीवर जगते ना, खाते काय जास्त प्रमाणात खाते काय?
लक्षात घ्या, आताच मी तुम्हाला सांगितलं की आपण BVM देतो. हां, आता इथं त्यांनी पण तुम्हाला मी सांगितलं की पाचट आच्छादन करायचं. पाचट आच्छादन केल्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, बरेचसे शेतकरी बंधू आम्हाला म्हणतात, त्यांचा प्रश्न बरोबर आहे, बरेच शेतकरी बंधू आम्हाला म्हणतात सर पाचट आच्छादन केले की उंदीर हुमणीचा प्रादुर्भाव वाढतो, बरोबर आहे. पण लक्षात घ्या, काही वेळेला 30% नुकसान नाही म्हणत नाही बरं का मी तुमच्याला, मी ॲग्री आहे, पण जिथं 30% नुकसान 70% जर फायदा होत असेल तर आपण कुठलं घ्यायचं हो? 70% फायद्याचंच बघायला पाहिजे ना. जमिनीमध्ये ज्या पद्धतीने नुकसानकारक जर बुरशी जगत असतील त्याच प्रमाणामध्ये आपल्या उपयोगीकारक बुरशी पण जगतातच ना. ट्रायकोडर्मा सगळ्याला माहिती, ट्रायकोडर्मा कुठं जगते? जमिनीमध्ये. सुडोमोनास फ्लोरोसन्स कुठं जगतो? जमिनीमध्ये. बॅसिलस कुठं? जमिनीमध्ये. त्यामुळं जर हुमणीचा प्रादुर्भाव जर तुम्हाला हे करायचा असेल किंवा पाचट आच्छादन करून जर तुम्हाला जर फायदा होत असेल तर तुम्ही पाचट आच्छादन करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. भले नुकसान कमी आणि फायदा जास्त. आता तुमचा पुढचा प्रश्न होता की हुमणीचा काय म्हणाले?
ती जगते का जास्त
नाही, एक लक्षात घ्या, BVM काय आहे? बुरशीच आहेत ना. BVA काय आहे? बुरशी. व्हर्टिसिलियम काय आहे? बुरशी. आपण त्यांना मारण्यासाठी काय देतो? हुमणीला मारण्यासाठी बुरशी देतो. म्हणजे बुरशी काय करते? बुरशी त्याला ठीक आहे, हुमणी का बुरशी खाईल का? आणि नाही, अजिबात तसं होणार नाही. परंतु हुमणीला खायला सुद्धा काहीतरी लागेलच की नाही? तो एक काय कीटक आहे ना, तिला खायला सुद्धा काहीतरी लागतंच. म्हणून ती काय करते, सगळ्यात पहिल्यांदा मूळ आणि मुळा खाते. नुसतं मुळा त्याचा तुम्ही जगा, ज्या हुमणीग्रस्त बेट जर तुम्ही उपटून जर काढलं त्याला अजिबात तुम्हाला मुळा दिसणार नाहीत. सगळ्यात तिचं पहिलं खाद्य आहे ते म्हणजे मुळा आहे. आणि मुळा खाल्ल्यामुळं ते हळूहळू हळू टप्प्यानं तुम्हाला वाढत जाते. काही बुरशी ज्या आहेत तुम्ही म्हणता ॲस्परजिलस, पेनिसिलियम, भले ती थोड्या प्रमाणामध्ये ती खात असेल, कुठल्या सॅप्रोफायटिक म्हणजे तुमच्या पालापाचोळ्यावर ज्या जगतात त्या बुरशीचं ते काय करत असेल, ते थोड्या प्रमाणामध्ये खात असेल, परंतु त्या बुरशी ज्या आहेत त्या पॅथोजेनिक नाहीत, नुकसानकारक नाहीत.
आता तुम्ही रसायनाचा वापर सांगितला की यासाठी हुमणी मारायसाठी, जैविकचा सांगितला तर बरोबर.
हा, आताच मी तुम्हाला सांगितलं की जैविकमध्ये मी तुम्हाला सगळ्यात चांगलं सांगितलं की BVM, ज्याच्यामध्ये की BVA आहे, व्हर्टिसिलियम आहे आणि मेटारेझिम आहे. ह्या बुरशींचा तुम्हाला काय करायचा वापर करायचा आहे. त्यातल्या त्यात जर आता तुमच्याकडं सगळ्या जर तुम्हाला EPN जर माहीत असेल, एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड, ते सूत्रकृमीचा वापर जर केला तर अत्यंत चांगला आहे. आमचं सुद्धा आहे, आम्ही एकरी त्याचा डोस सांगतो की 1 लिटर तुम्ही द्यायचं आहे आणि BVM एकरी 2 लिटर तुम्हाला द्यायचं आहे. ह्या जर विचार जर केला तर सगळ्यात चांगलं तुम्हाला काय होणार आहे, कंट्रोल मेजर होणार आहे.
आता BVMचा आम्ही वापर मे जून जुलैला करतो आम्ही. 2-2 लिटर एकरी करतो. आणि EPN पुन्हा आम्ही ऑगस्टमध्ये करतो 1 लिटर एकरी. तर आता मला शेतकऱ्यांनी ह्यासाठी तुम्ही सांगावं की त्याचा वापर कधी करावा आणि किती लिटर करावा ह्यासाठी.
हा, मी आता तुम्हाला सांगितलं की BVM जर असेल, BVMचा वापर एकरी तुम्हाला 2 लिटर करायचा आहे आणि EPNचा वापर तुम्हाला एकरी 1च लिटर करायचा आहे. आणि जर ते पण हुमणी जर तुम्ही आताच मी तुम्हाला सांगितलं की हुमणी जर एका बेटामध्ये जर एक दिसायला लागले रे लागले की लगेच त्याचा तुम्हाला काय करायचं आहे, त्याचं तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे तुरंत. जर हुमणी जर 3 आणि 4 दिसायला लागल्या मात्र मी तुम्हाला काही जैविक सांगणार नाही आहे, तिथं मात्र तुम्हाला रासायनिककडे जावं लागेल, तिथं तुम्हाला मग कोरायझन किंवा लेसेंटा वापरावं लागेल.
बऱ्याच शेतकऱ्याचं काय होतं की शेण कुजलेलं नसतं, ओलं शेण
नाही नाही, मग ते तुम्हाला जर तिथं जर असेल, कारण हुमणीचा मेन सोर्सच शेणखत आहे आणि ते जर कुजलेलं नसेल तर ते हे होणारच आहे आणि त्याच्यामार्फतच तुम्हाला काय होणार आहे, तुमच्या जमिनीला मिळणार आहे, प्लॉटला मिळणार आहे आणि हुमणीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. त्याच्यामुळे असं काही करायचं नाही आहे की ते बघायचं व्यवस्थित आणि मगच काय करायचं, तसं शेणखत द्यायचं की ज्या प्लॉटमध्ये हुमणीचा जास्त प्रादुर्भाव आहे.
आता आपण प्रतिकार म्हणून वापरतो, त्याचा वापर सुद्धा कधी?
आता ऐका, प्रतिकाराने जे सांगितलं तर ते सगळ्या कन्सोर्शी आहेत. जे कन्सोर्शिया आहे म्हणजे काय, एकात्मिक सगळे जीव जे आहेत, जीवाणू आहेत किंवा बुरशी जे आहेत उपयोगकारक, त्याचा संग्रह त्यामध्ये आहे. आता ते आम्ही सांगतो की रोगाच्या बाबत जेवढे काही रोग आता मी तुम्हाला सांगितले की तपकिरी ठिपक्या असेल, तांबेरा असेल, याच्याबाबत आम्ही त्याचं शिफारस करतो. ते जवळजवळ तुम्हाला सांगतो की 4 ते 5 ml per litre वापरून त्याची फवारणी आम्ही सांगतो.
वसंत ऊर्जा फवारणीला जमिनीतून चालतं का?
एक लक्षात घ्या, वसंत ऊर्जाच्या बाबत त्यांनी तुम्हाला सगळ्याला मी सांगितलेलं आहे, त्यांनी प्रश्न विचारायला बरोबरच आहे. वसंत ऊर्जा तुम्ही द्या, एकतर बेने प्रक्रियेसाठी द्या, त्याचा डोस आहे बेने प्रक्रियेसाठी, शिफारस मी सांगतो तुम्हाला. आणि दुसरी शिफारस आहे त्याची फवारणीची आहे, ती म्हणजे 60, 90 आणि 120 दिवसाची विद्यापीठाची शिफारस मी तुम्हाला सांगतो. 60, 90 आणि 120 दिवस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्याची फवारणी करायची आहे. आणि दुसरी म्हणजे बेने प्रक्रिया करताना तुम्हाला बेने प्रक्रियेसाठी आहे. त्यांनी प्रश्न विचारला की फवारणीसाठीची, आम्ही फक्त तुम्हाला मी सांगतो की वसंत ऊर्जा तुम्ही कुठल्याही मॅक्रो मायक्रोन्युट्रियनसोबत तुम्ही घेऊ शकता, पण पेस्टिसाईडसोबत अजून आम्ही शिफारस केली नाही. भले त्याचे रिझल्ट चांगले असतील तुमच्या ह्याच्यावर, परंतु आमची तशी शिफारस अजून आम्ही पेस्टिसाईडसोबत त्याची केलेली नाही. करत असताना मात्र तुम्ही आम्हाला चौकशी करून, आम्हाला संदेश करूनच तुम्ही त्याची चौकशी करूनच तुम्ही त्याच्यासोबत मिक्स करून तुम्ही त्याची फवारणी करायची. पेस्टिसाईडच्या बाबत नाही चालत, मी तेच मुद्दाम म्हणलं तुम्हाला, कार्बेन्डाझिमसोबत चालेल पण कॉपरसोबत चालणार नाही.
ते गवतीवाडीच्या संदर्भात मी आता नवीन तुम्ही म्हणता की बियाणं आपण हे केलं पाहिजे, बेणे प्रक्रिया चांगली.
हां हां हो, हो हो.
आता ते पाडेगाववरनं 15-0-12ची व्हरायटी आता आली पाडेगाववरनं आणलेलं बियाणं, त्याचा बियाणे मळा केला, त्याचा मी 1 एकराचा प्लॉट केला होता.
आलेली, बरोबर आहे.
1 एकरामध्ये म्हणजे त्या मला जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 50 एक गवती ठोकून काढून ही का झाली वाढ?
हा. एक हा त्यांनी प्रश्न बरोबर सुचवला आहे. रोग प्रसार होण्याची प्राथमिक घटक आणि दुय्यम घटक असे कारणं असतात. प्राथमिक घटक तुमचं बेन आहे, प्राथमिक घटक काय तुमचं बेन आहे, परंतु दुय्यम घटक जे आहे मी आताच तुम्हाला सांगितलं की रसशोषक किडी आहेत. ह्या दुय्यम घटकाचा जो झाला ना, दुय्यम घटकामध्ये मी तुम्हाला सांगितलं की रसशोषक किडीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मावा, तुडतुडा आणि त्यातल्या त्यात पांढरी माशी यांचं जर प्रमाण जर ह्याच्यामध्ये वाढलं तर निश्चित प्लॉटमध्ये वाढलं काय की तुम्ही फक्त बाहेरची आर्द्रता बघता, पण बाहेरची आर्द्रता आणि बाहेरचं तापमान वेगळं जरी असलं तर तुमच्या प्लॉटची आर्द्रता आणि प्लॉटचं तापमान हे सगळ्यात महत्त्वाचं असतं की रस शोषणाऱ्या किडींसाठी. आजूबाजूला तुमच्याकडे सगळीकडं भाजीपाल्याचे प्लॉट असतात, फळवर्गीय प्लॉट असतात, त्याच्यामुळे रसशोषक किडी असतात आणि रसशोषक किडींचं प्रमाण वाढलं रे वाढलं की तुमचं गवतावाळीचं प्रमाणसुद्धा निश्चित वाढू शकतं.
मला वाटलं ते बियाणं शुद्ध असून सुद्धा का झालं?
हा.
त्याला दुसरं कारण आहे.
हे दुसरं कारण हे आहे. त्याच्यामुळे मी आताच आपल्याकडे आताच निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्या की नाही, सगळ्यात फेमस शब्द होता करेक्ट कार्यक्रम होता की नाही, तसाच करेक्ट कार्यक्रम म्हणजे माझा नाही किंवा त्याचा भूस्थितीचा नाही, करेक्ट कार्यक्रम हा रस शोषणाऱ्या किडींचा तुम्हाला करायचा आहे. रस शोषणाऱ्या किडींचा जर करेक्ट कार्यक्रम झाला तरच ह्या रोगाचं प्रमाण सुद्धा काय होईल, कमी होईल.